माझ्या भारतीय बांधवांचे आरोग्य सदृढ राहावे यासाठी कार्यरत असणारे सर्व डॉक्टर्स यांना माझे शतशत प्रणाम. भारत देशातील माझे विद्यार्थी उच्च पातळीवर जाऊन देशाचं गौरव नामांकित करण्यासाठी ज्यांच्यामार्फत शिक्षण घेत आहेत आणि जे शिक्षण देत आहेत त्यांना पण माझे शतशत प्रणाम. सर्व भारतीय बांधव, आज पाहत आहोत 78 वर्ष हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. आज विविधतेमध्ये एकता असणारा आपला हा भारत देश, लोकशाही प्रधान असणारा हा भारत देश हा एक जगामधील खूप मोठी महासत्ता.